दरम्यान ज्या MS Swaminathan यांचं नाव शिवसेनेकडनं पुढे केलं जात आहे ते स्वामीनाथन नेमके कोण आहेत त्यांचा परिचय करून घेऊया.
7 ऑगस्ट 1925 साली तामिळनाडूच्या कुंभकोणममध्ये डॉक्टर स्वामीनाथन यांचा जन्म झाला. मद्रास कृषी विद्यापीठातून स्वामीनाथन यांनी कृषी विज्ञान विषयात पदवी घेतली. 1947 साली स्वामीनाथन यांनी भारतीय कृषी संशोधन केंद्रातून बियाण्यांच्या उत्पत्तीचं शिक्षण घेतलं. 1952 साली केम्ब्रिज कृषी विद्यापीठातून स्पेसिस डिफरन्सिएशन या विषयात डॉक्टरेट मिळवली. भारतात भात आणि गव्हाचं उत्पादन वाढवणाऱ्या जातींचं संशोधन केलं, ज्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. भारत खाद्यान्नाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्याचं श्रेय स्वामीनाथन यांचंच, त्यामुळेच त्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी डॉक्टर स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली UPA सरकारनं आयोग नेमला. डॉक्टर स्वामीनाथन यांनी उत्पादन खर्चावर आधारित किंमत शेतमालाला देण्याची शिफारस केली, ज्याच्या अंमलबजावणीचा आग्रह करण्यात येतोय.